भारतामध्ये विविध प्रकारची जैवविविधता पाहायला मिळते. यामध्ये वनस्पती, प्राणी आणि सूक्ष्मजीव प्रजाती आपण पाहतो. मृत मानवाच्या शरीराचा भाग खाऊन जगणाऱ्या कीटकांच्या नवीन प्रजातीचा शोध लावला आहे शास्त्रज्ञ डॉक्टर अपर्णा कलावटे यांनी. या सापडलेल्या बीटलला अमरगस मोरेश्वर असे नाव देण्यात आले, कारण ते अष्टविनायक तीर्थक्षेत्र असलेल्या मोरगावात असलेल्या मोरेश्वर मंदिराजवळ गोळा करण्यात आले. त्याचे वैशिष्ट्य काय आहे व ते कशा पद्धतीने संशोधन केले याविषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात.
नमस्कार, मी डॉक्टर अपर्णा कलावटे. मी एक वैज्ञानिक आहे. भारतीय प्राणी सर्वेक्षण पश्चिमी प्रादेशिक केंद्र इथे कार्यरत आहे आणि मी इथे गेले 10 वर्ष झाले या डिपार्टमेंटमध्ये काम करते आहे आणि मी बीटल्सवर काम करत आहे आणि बीटल्सची आता एक नवीन प्रजाती मी शोधलेली आहे, जी की खूप रेअर आहे. अमॉर्गस ॲफ्रोमॉर्गस मोरेश्वर असं मी नाव ठेवलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल मोरेश्वर नाव का ठेवलंय, तर हा मोरेश्वर बीटल मला आपलं जे मोरगाव आहे त्या मंदिराजवळ सापडलेलं, जरा थोडंसं दूर. तर मग एक मोरेश्वर नाव त्याच वेळेस म्हणजे मला क्लिक झालेलं की मी हेच नाव याला देणार, म्हणजे जेणेकरून ते सर्वसामान्य लोकांमध्ये त्याची प्रसिद्धी होईल आणि लोकांना जनजागृती होईल की हे असं पण काहीतरी बीटल म्हणजे आहे आणि आपल्या भारतात ते आढळतं. हे जे बीटल आहे ते एक आपलं जेव्हा मृत झालेलं कोणतं पण ॲनिमल असतं तर त्या ॲनिमलवरती हे बीटल सगळ्यात शेवटी येतं. ते बीटल त्या ॲनिमलवर जे हेअर्स असतात, बोन्स असतात आणि जे पण उरलेलं स्किन आहे ते खाण्यासाठी हे बीटल येतं. तर ह्याचं जे आहे म्हणजे फॉरेन्सिक सायन्समध्ये उपयोग होऊ शकतं की ते बॉडी कधी डेड झालेली आहे तर त्याचा आपण म्हणजे एक हे काढू शकतो थोडासा अंदाज. आणि ह्या बीटलवरती रिसर्च मी ॲक्च्युली 5 वर्ष आधी सुरू केलेलं. आणि आपण जेव्हा हे कलेक्शन करतो, सगळ्यात आधी तर हे खूप रेअर आहे कलेक्शन म्हणजे करताना खूप रेअर आपल्याला सापडतं. आम्ही फील्डमध्ये जाताना फील्डमध्ये लाईट ट्रॅप्स वगैरे लावत असतो, तर त्या लाईट ट्रॅप्सवरती हा खूपच म्हणजे खूपच रेअरली, खूपच नशीब चांगले असतात तर 1 किंवा 2 म्हणजे सापडतात हे बीटल्स. तर आणि जेव्हा पण आम्ही फील्डमध्ये जातो, जर किंवा कोणतं पण ॲनिमल किंवा कोणतं पण काहीतरी सडलेलं असेल तर त्याला म्हणजे त्याच्यावरती हे बीटल्स आम्हाला सापडतात. तर तिथून आम्ही ते कलेक्ट करून लॅबमध्ये आणतो त्याचं म्हणजे त्याच्यावरती संशोधन करायला. सगळ्यात आधी आम्ही जेव्हा हे बीटल कलेक्ट करून आणतो तर हे जे बीटल आहे तुम्ही जर म्हणजे बघाल तर त्याच्यावरती खूप डस्ट असते जमा झालेली, त्याच्यामुळे जे बारीक बारीक टॅक्सॉनॉमिक कॅरेक्टर्स आहेत ते कॅरेक्टर्स आपल्याला दिसत नाहीत. म्हणून सगळ्यात आधी मी त्याला क्लिनिंग करायचं काम करते. क्लिनिंग करायला ते ब्रशनी रब करून त्याला थोडंसं बॉईल करून त्याच्यावरची डस्ट मी काढते. ती डस्ट पण खूप चिटकलेली असते, त्याच्यामुळे त्याला 2-3 वेळा मी त्याला बॉईल करते आणि त्याच्यावरची ती डस्ट काढते.
आणि डस्ट काढल्यानंतर मग त्याला मी थोडंसं ड्राईंग करते, कारण ड्राय केलं नाही तर त्याच्यावरती बुरशी लागून ते खराब होण्याची शक्यता असते. ड्राय केल्यानंतर मग आम्ही त्याला मायक्रोस्कोपमध्ये त्याला बघतो, त्याचे छोटे छोटे कॅरेक्टर्स जे पण आहेत ते आम्ही बघतो, कारण हे छोटं इन्सेक्ट आहे, त्याच्यामुळे त्याचे जे कॅरेक्टर्स आहेत ते आपल्याला म्हणजे विदाऊट मायक्रोस्कोप दिसणार नाही, म्हणून ते मायक्रोस्कोपमध्ये आम्ही स्टडी करतो. आणि बरेच वेळेस असं होतं, कारण की हे जे बिटल्स आहेत ते सारखेच दिसतात मॉर्फोलॉजिकली, मग आपण ही कोणती स्पीसीज आहे ते ओळखणं आपल्याला थोडंसं कठीण होतं. म्हणून मग मी त्याचं जेनेटेलिया, मेल जेनेटेलिया डिसेक्शन करते. जेनेटेलिया डिसेक्शन केल्यानंतर आपल्याला एक अंदाज येतो की ओके, ही ही स्पीसीज आहे म्हणून. तर अशा प्रकारे आम्ही त्याचं म्हणजे आयडेंटिफिकेशनचं काम करतो.
अपर्णा हे गेली 10 वर्ष झालं बीटलवर काम करत आहेत. त्यांनी जवळपास हे बीटल शोधण्यासाठी 5हून अधिक वर्ष यावरती संशोधन केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. तसंच या नवीन बीटल फॉरेन्सिक सायन्ससाठी अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण ते प्राणी किंवा मानवाच्या मृत्यूची वेळ शोधण्यात मदत करू शकतात. प्राची केदारी, लोकल18, पुणे.